Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कराड तालुक्यामधील सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचार, हिंदू देवतांच्या मंदिरावर होत असलेली विटंबना या निषेधार्थ जनआक्रोश मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष, हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विक्रम पावसकर, कराड उत्तर मतदारसंघाचे आमदार श्री मनोजदादा घोरपडे व कराड दक्षिण मतदारसंघाचे आमदार श्री अतुलबाबा भोसले व कराड भागातील हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.